नमस्कार बे पोट्ट्यो. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. या देशामध्ये इन्कलाब बुलंदचा आवाज बुलंद करणारे शहीद आजम भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना आज दिनांक 23 मार्च 1931ले फासावर चढवलं होतं. आयुष्य कसं असलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शहीद आजम भगतसिंग आहे. या देशातल्या जवान पोट्ट्यांनी देव धर्माच्या मागं लागण्यापेक्षा भगतसिंगाचं उदाहरण घ्यावं. भगतसिंग वयाच्या 23व्या वर्षी या देशासाठी शहीद झाले, पण इंग्रजासमोर गुलामी पत्कारली नाही, माघार घेतली नाही. हे लक्षात ठेवा. आयुष्य लहान असलं चालते, पण आयुष्य महान असलं पाहिजे भगतसिंगासारखं. वयाच्या 23व्या वर्षी फासावर जाताना काय वाटलं असेल भगतसिंगाले? अरे, आताचे पोट्टे पोट्टीच्या प्रेमात पागल झाली आहे. वयाच्या 23-24व्या वर्षात पागलासारखे करते, तिचा एक मेसेज नाही आला तर. काही कामधाम नसताना हाय हाय हाय. अबे का लावलो मग? काही कारण नाही तिले सॉरी सॉरी सॉरी. अबे, भगतसिंगाकडून शिक. भगतसिंगाची मेहबूबा कोण? या देशावर प्रेम केलं भगतसिंगाने, या देशाले आई मानलं आणि या देशासाठी शहीद झाले. आणि आजकालचे पोट्टे म्हणजे लाजीरवाणी कीव येते का या देशाचे पोट्टे दंगलीत जाईल, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे मॅसेज वाचून या देशातल्या सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करण, लोकांच्या गाड्या पेटवण. आपल्यालेच आपल्यामध्ये हे सत्तेत असणारं सरकार हे भांडण लावून देऊन राहिलं. म्हणून भगतसिंग सारखा माणसाचा आदर्श घेणं आता सध्याच्या युवकाले मले तरी वाटते गरजेचं आहे. बरं झालं का भगतसिंगाने एखाद्या भाषणात म्हणलं नाही, त्याच्यावर आक्षेप घेतले असते. भगतसिंगाने लिहून ठेवलं का मी देवाले मानत नाही. मी का मानत नाही, त्याने त्याच्या पुस्तकात सांगितलं, मैं नास्तिक क्यों हूँ, हे पुस्तक भगतसिंगाने लिहिलं. आणि भगतसिंगाचं एवढंच काम नाही, तर या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फोडला दिल्लीला जाऊन. आणि फाशी का बरं झाली? तर लाहोरचा SP होता सँडर्स, त्या सँडर्सची हत्या केली. अबे, साधं काम आहे का त्यावेळेस इंग्रज अधिकाऱ्याची हत्या करणं? हा, आता सालेहो सरकारच्या विरोधात काही तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला तर तुम्ही आवाज नाही उठू शकत. आणि तेव्हा बंदूक गोळ्यानं आणि सर्व शस्त्रसाठ्यानं संपन्न आणि इंग्रजांचं सरकार होतं, तेव्हा या देशाचा जवान भगतसिंग इंग्रजांचा अधिकारी सँडर्सले लाहोरमध्ये उडून टाकते. हे साधं काम नाही आहे. भगतसिंग चंद्रशेखर आझादांची संघटना होती, त्याचे सदस्य होते. हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन, पहिले ही हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन होती. यायनं काकोरी कट केला होता चंद्रशेखर आझादांनी. का या देशाच्या, ठीक आहे, जे काही चळवळी आहेत या देशात स्वातंत्र्य मागण्यासाठी अनेक चळवळी झाल्या. गांधीजीची अहिंसात्मक चळवळ होती या, ठीक आहे. आणि जे, ठीक आहे, म्हणजे ज्यांना असं वाटत होतं का लातो के भूत बातों से नहीं मानते, इंग्रजासोबत टीट फॉर टॅटच करा लागन, यायले शस्त्रानं शस्त्राशीच उत्तर द्या लागन. मग आता या सशस्त्र चळवळीसाठी पैसा लागत होता, तर का करायचं? तर इंग्रजायची पैशानं भरून जाणारी ट्रेन काकोरीले लुटली आणि त्याच्यात चंद्रशेखर आझादाची संघटना होती हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, त्याच्या चार लोकांना फाशी झाली. आणि फाशीमध्ये कोण होता? तर अशफाकुल्ला खान नावाचा मुसलमान होता. हे या देशात जे हिंदू मुसलमानाच्या दंगली पेटवते ना, त्याला सांगू इच्छितो काय चंद्रशेखर आझादांच्या संघटनेमध्ये अशफाकुल्ला खान होता, जो पहिला मुसलमान होता जो फासावर गेला. या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत हिंदू सोबत मुसलमानाचंही रक्त तेवढं सांडलं आहे. यांनी आम्हाला हिंदू मुसलमान शिकू नये. या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच सांगणं आहे का या देशात त्या लॉर्ड कर्जन चोट्यानं बंगालची फाळणी केली होती, हिंदू मुसलमानाला अलग केलं होतं. या देशात 6 वर्ष आंदोलन चालवलं आणि हिंदू मुसलमान एकतेचा संदेश इंग्रजांच्या छातीवर बसून सांगितला का आम्ही तुनं सांगितलेल्या चोट्या, ठीक आहे, हिंदू मुसलमानाच्या फाळणीला आम्ही मान्य करणार नाही. तुनं जे हे बंगालची फाळणी केली, पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल, हिंदू बहुल भाग न मुस्लिम बहुल भाग, तो आम्ही मानणार नाही. म्हणून भगतसिंग शिकणं गरजेचं आहे. भगतसिंग देवाले मानत नव्हता आणि आजकालचे पोट्टे, मी असं नाही म्हणत का तुम्ही देवाले मानू नका, पण भगतसिंगाचं पुस्तक वाचा, मैं नास्तिक क्यों हूं, म्हणजे तुम्हाला कळन का भगतसिंगांनी का बरं स्वतःला नास्तिक करून घेतलं. आणि तो माणूस फासावर जाते. लय लोक आदर्श मानते भगतसिंगाला, माना, पण भगतसिंगासारखं वागा तर जरासं या देशासाठी. आताचे पोट्टे, ठीक आहे, IIT करून बाबा बनते, ठीक आहे, IIT, अरे बाबा बनण्याचा लय मोठा धंदा झाला आहे देशात सध्या. अरे ठीक आहे, काय म्हणते भगतसिंग, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में. तुझ्यात जेवढा जोर आहे तेवढा लावून टाक. ठीक आहे, आम्ही या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढीन आणि इंग्रजांना इथून खदेडून दिल्याशिवाय राहणार. हा, हे लक्षात घ्या. जालियनवाला बाग हत्याकांड जेव्हा झाला होता, ठीक आहे, तेव्हा एक अधिकारी होता, त्याले मारासाठी इथून प्लॅन केला तर लंडनमध्ये जाऊन मारलं. असे स्वातंत्र्य सैनिक होते देशाच्या चळवळीत. ठीक आहे, लहानपणापासून त्याचे आई वडील त्याच्या डोळ्यात देखत मारले होते. तर तिथं त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या घरी जाऊन भांडे घासले, पण त्याच्या घरात कवा बी मारता आलं असतं, पण घरी नाही मारलं. कुठं मारलं? तर भर कार्यक्रमात मारलं. आणि तिथून संदेश द्यायचा होता का आमच्या देशात जर तुम्ही कारभार करा तर असे घरात घुसून मारू तुमच्या. म्हणून या देशातल्या युवकांनी भगतसिंगाचा, ठीक आहे, आदर्श ठेवायला पाहिजे. आणि या देशात कमीत कमी आपला देश मोठा करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान क्षेत्र, अवकाश तंत्रज्ञान, ठीक आहे, त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, ठीक आहे, त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जग कुठं चाललं, ठीक आहे, त्याच्यानंतर आता, ठीक आहे, बॅटरीवरच्या गाड्या येऊन राहिल्या, ठीक आहे, त्याच्यानंतर डाटा सायन्स, अनेक क्षेत्रात भारतातल्या लोकांना पोरायनं काम करायला पाहिजे, शिकून मोठं व्हायला पाहिजे आणि देशाच्या प्रगतीत इस्रो, DRDO सारख्या संस्थेमध्ये योगदान द्यायला पाहिजे. याले देशप्रेम म्हणते बे. आता देश स्वतंत्र झाला, पण देश ज्याच्या चंगुलमध्ये आहे त्या पोट्याले डोक्षे भडकून भडकवाचं काम करून राहिले आणि धर्माधर्मात भांडण लावायचं काम करून राहिले. तुम्ही तुमचे डोके शाबूत ठेवा. या स्वातंत्र्य चळवळीत हिंदू मुसलमानांना सोबत आपलं रक्त सांडवलं आणि बंगालची केलेली लॉर्ड कर्जननं केलेली फायनी 1911ले पंचम जॉर्ज इंग्लंडचा राजपुत्र येऊन त्याले कॅन्सल करायला लागली. हे आपली ओळख आहे आणि ही ओळख तुमच्या आमच्या मनात रुजली पाहिजे, म्हणून ह्या भगतसिंगावरचा व्हिडिओ होता. ठीक आहे, भगतसिंग इतकं साधं सोपं आणि सरळ गणित नाही आहे जितकं तुम्हाला वाटते. म्हणून भगतसिंग एक वेळा वाचा, कदाचित तुम्हाला भगतसिंग कळेल. ठीक आहे, वयाच्या 23व्या वर्षी बे, 23व्या वर्षी फासावर गेले, का वाटत असं? आणि फाशी द्यायच्या अगोदरल्या दिवशीच फासावर चढवलं. काहून? तर या भारतामध्ये जनआंदोलन होऊ शकते, जिथं फाशी देणार आहे तिथंच लोक येऊ शकते. ठीक आहे, एवढा क्रेज भगतसिंगाचा होता. ठीक आहे, अन्यायाच्या विरोधात आवाज उचला. ठीक आहे, तुम्हाला लोक बागी म्हणान पण तुम्हाला गद्दार म्हणणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण हे जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत कदाचित वेळ निघून गेली असेल. ठीक आहे, कारण सध्याच्या परिस्थितीत या देशामध्ये सध्या जे वातावरण चालू आहे ते वातावरण पाहिल्यावर असं वाईट वाटते. जे चुकीचं आहे, जे गलत आहे त्याला शिना ठोकून विरोध करा. ठीक आहे, लोक तुम्हाला बागी म्हणान पण गुलाम म्हणणार नाही. आपलं काम तसंच आहे, आपल्या अंगात कवा कवा भगतसिंग घुसते, म्हणून मग मोदीच्या सभेचे ट्रक अडवतो. ठीक आहे, भगतसिंग घुसला म्हणजे चुकीचं काम दिसत असन तर तिथं नितीन गडकरीले आडवा होईल, तिथं सोयाबीनचे भाव का बरं पाडले आमच्या शेतकऱ्याचे म्हणून प्रश्न विचारले.
असा भगतसिंग तुमच्या अंगात घुसला पाहिजे, त्याची गरज आहे. ठीक आहे. या महाराष्ट्राच्या सरकारनं 238 गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या प्रायव्हेट केल्या होत्या. तवा मोदी चायवाला, रिकाम टेकडा चिवडेवाला आणि बेरोजगार पकोडा सेंटरचे दुकानं पोट्याले टाकून दिले, मोठं आंदोलन केलं. ठीक आहे. हे अन्यायाच्या विरोधात आवाज तुम्हाला उचलता आला पाहिजे, म्हणजे तुमच्यात भगतसिंग घुसला म्हणून समजा. पण भगतसिंग असा घुसला पाहिजे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, भगतसिंग तुमच्या आमच्या अंगात घुसला पाहिजे. आमच्या देशातल्या लोकांवर व्यवस्थेत असलेलं आताचं सरकार अन्याय अत्याचार कोणताही असो करत असान, या भगतसिंग तुमच्या अंगात घुसू द्या. गरज आहे आताच्या युवकाच्या भगतसिंगाने. भगतसिंगांनी नौजवान भारत सभा स्थापन केली होती. काकोरी कांड केला, रामप्रसाद बिस्मिल सोबत चार लोकांना फाशी झाली त्याच्यात. ठीक आहे, अशफाकुल्ला खान हा मुसलमान होता आणि ठीक आहे, भगतसिंग हे शीख समुदायाचे होते. लाहोर पाशी त्याचं गाव होतं, ज्या गावात त्याचा जन्म झाला. पण माहीत नव्हतं भविष्य फासावर नेईन. पण मात्र देशासाठी शेवटपर्यंत माघार घेतली नाही, इंग्रजाईले माफी मागितली नाही, हसत हसत फासावर गेले भाऊ. हा इतिहास आहे. मग आज ठीक आहे, चंद्रशेखर आझादांची हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनले जॉईन झाली. काकोरी कटानंतर मग हिचं नाव बदलवलं आणि हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन केलं. 17 डिसेंबर 1958ले लाहोरच्या SP सँडरची हत्या केली भगतसिंगांनी आणि 8 एप्रिल 1929ले दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये, ठीक आहे, जनलोकपाल, ठीक आहे, म्हणजे त्याने एक विधेयक आणलं होतं, ठीक आहे, जनसुरक्षा विधेयक म्हणून. आणि त्या विधेयकात कोणत्याही संशयित, ठीक आहे, स्वातंत्र्य सेनानीले उचलले आणि त्याले जेलमध्ये टाकाचे अधिकार इंग्रजाला भेटणार होते. ह्या बॉम्ब फोडल्याबरोबर इंग्रजांनी हे बिल मागं घेतलं. असे लोककल्याणकारी बिलं, ठीक आहे, मागं घ्यासाठी आमचा देश स्वतंत्र झाल्यावर एक एक वर्ष आंदोलन करावं लागते. हीच लाजिरवाणी परिस्थिती आहे. त्याला आपण पाठिंबा नाही देऊ शकत, नाही तिथं जाऊन सपोर्ट करू शकत, तर इथून व्हॉट्सअप, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटरवरून पाठिंबा द्या. ठीक आहे, लोकांवर अन्याय अत्याचार होत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उचला. ठीक आहे, तेवढं जरी उचललं तरी भगतसिंग आले वरून पाहिल्यावर वाटन का माझा देश खूप चांगल्या पद्धतीने समोर जात आहे. पण तुम्ही जर दंगलीत घुसून आपल्याच भावा बहिणीच्या, आपल्याच लोकांच्या गाड्या पेटवत असन तर भाऊ भाईचारा ठेवा. ठीक आहे, हा देश हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, ईसाई सर्व जाती धर्मा पंथाच्या लोकांचा देश आहे. सर्वांच्या धर्माबद्दल आदर बाळगा. ठीक आहे, आणि या बयाडाईनं केलेल्या, ठीक आहे, प्रक्षोभक भाषणाच्या मागं लागू नका. ठीक आहे, औरंगजेबाची कबर उखडल्यानं काही इतिहास बदलणार नाही आणि औरंगजेबाची कबर उखडून फेकल्यानं आपल्या आयुष्यात काही फारसा बदल पडणार नाही. म्हणून औरंगजेबाची कबर उखडाची का नाही उखडाची, ठीक आहे, आणि ज्याला उखडाची आहे त्यानं म्हणा आपापल्या पोट्याले घेऊन टिकास पावडं घेऊन पहिले तिथं या, आम्ही तमाशा पाहतो. अबे हे मंत्री संत्री फक्त तमाशा पाहते, तुमच्या हातानं कबर उकडून घेईन, या देशात दंगे पेटान आणि वातावरण बिघडान. असं झालं नाही पाहिजे. याच्यामुळे महागाई, बेरोजगारी, ठीक आहे, स्त्रियांवरील अत्याचार, शेतकऱ्याच्या ठीक आहे, भावाचे मुद्दे, ठीक आहे, महिलांचे मुद्दे, हे सगळे मुद्दे मागं पडून जाईल. सरकारी नोकऱ्या, ठीक आहे, त्याच्यानंतर बेरोजगारीचा मोठा प्रश्न त्या कबरीत गाडल्या जाईल. हे तुम्हाला समजलं पाहिजे. पण याच्यासाठी हा व्हिडिओ होता. भगतसिंगाला थोडं समजा, ठीक आहे. भगतसिंगांनी काय सांगितलं ते वाचा. भगतसिंगासारखं जर नसन जगता येत तर कमीत कमी कोणाला टीका करू नका. कोणी अन्यायाच्या विरोधात आवाज उचलत असेल तर सपोर्ट नाही करतायत तर कमीत कमी चूप तरी राहा, ठीक आहे. पण जो कोणी आवाज उचलत आहे, जो बोलत आहे, ठीक आहे, त्याला, ठीक आहे, त्याला अडू नका. त्याला सपोर्ट कसा करता येईल हे पहा. कमीत कमी घरी बसून खालतो चोट्यो कमेंट्समध्ये शिवा देण्यापेक्षा एखादा माणूस चांगला काम करत असाल तर त्याला सपोर्ट करा. जो अन्याय अत्याचाराच्या विरोधात बोलत असन, जो देशाचं एकता, एकात्मता, बंधुता आणि समाजात जातीभेद, धर्मभेद निर्माण नाही झाला पाहिजे, एकोपा आणि एकता कायम राहिली पाहिजे, याच्यावर बोलत असन तर कमीत कमी त्याला सपोर्ट करा, ठीक आहे. मी कोण्याही पक्षात गेलो म्हणून मायावर टीका, कोणी काही शिवा देते, अरे कमीत कमी थोडीशी तरी, ठीक आहे, लाज ठेवा. तिथून घरून बोटानं मलम लावणं सोपं आहे, पण असं आयुष्य जगणं आणि संघर्षासाठी लोकांसाठी रस्त्यावर उतरणं हे कठीण आहे. फक्त घरून व्हॉट्सअप, फेसबुकवर कमेंट्स करता येते, त्याच्या व्यतिरिक्त काही करता येत नाही. तू तर चोट्या रस्त्यावर उतरत नाही, पण या देशासाठी, ठीक आहे, जेव्हा तू दुसऱ्याकडे बोट दाखवते, तू का केलं असा विचारते, त्याच्यातली तीन बोटं तुझ्याकडे आहे. तू पहिले पाय या देशासाठी का केलं. म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam, Bhagat Singh, doctor Babasaheb Ambedkar, Mahatma Jyotiba Phule, Savitribai Phule, ठीक आहे, शाहू महाराज, ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. आणि सगळ्यात मोठा आदर्श तुझ्या मायबाप आहे, त्याच्या बन्यानीवरचे फाटके भोगदाड पाय. आणि जेव्हा जेव्हा तुझ्यावर असं संकट आल्यासारखं होईन, डिप्रेशन आल्यासारखं होईन, तुझ्या मायबापाला आठव आणि समोर संघर्ष कर आणि मोठा हो, ठीक आहे. आगाऊच्या कामात राहू नको, ठीक आहे. ज्या वयात प्रेम करायला पाहिजे होतं भगतसिंगांनी, त्या वयात या देशावर प्रेम केलं आणि या देशासाठी आहुती दिली. त्या, ठीक आहे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या या शहीद दिनी मी विनम्र अभिवादन करतो त्यांना. आणि त्यांना, ठीक आहे, पुन्हा या देशात पुन्हा असेच भगतसिंग पैदा व्हावे अशी सदिच्छा व्यक्त करतो. तो माया घरी पैदा झाला पाहिजे मी असा विचार करीन, मी दुसऱ्याच्या घरी पैदा झाला पाहिजे भगतसिंग असा विचार करणार नाही.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. ठीक आहे. भाईचारा ठेवा आणि एकता ठेवा आणि कोणत्याही राजकीय नेत्याच्या प्रक्षोभक भाषणाले बळी पडू नका. आपला देश आहे, आपल्याला टिकून ठेवायचा आहे, आपल्याला मोठा न्यायचा आहे. आपण शिकून या देशाला मोठं करू शकतो, मेहनत करून मोठं करू शकतो आणि ते या देशाची जवान पिढी कधीच भरकटणार नाही याची मला गॅरंटी आहे. जे काही थोडेफार भरकटले आहे ते काही दिवसात माझे व्हिडिओ पाहून, अनेकांचे व्हिडिओ पाहून आणि शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा वाचून जाग्यावर येतील एवढीच अपेक्षा मी करतो. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.